नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून तर पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागणारी ही रेसिपी. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी पोहे टाकलेले आहेत. आता एक दोन मिनिटांसाठी आपल्याला हे चांगले या पद्धतीने थोडेसे मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि हे असेच आपल्याला एक पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. एक पाच मिनिटांनंतर इथे आपण हे पोहे एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामधील जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे आपण हे पाणी काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे थंड होण्यासाठी असेच एका साईडला ठेवून द्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिटांनंतर हे पोहे जे आहेत ते पूर्णपणे थंड होतील. आता यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. इथे तुम्ही बारीक किंवा मोठा रवा वापरू शकता. यामध्ये मी मोठा रवा घेतलेला आहे. यानंतर यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे फ्रेश दही घातलेला आहे. एक तीन चमचे बेसन आपण यामध्ये घातलेला आहे. एक चमचा साखर यामध्ये घातलेली आहे. आता यानंतर ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आपण हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता हे बारीक केलेले मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता या मिश्रणामध्ये आपण आपण जे पोहे थंड करण्यासाठी ठेवले होते ते पोहे आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही.
चार ते पाच मिनिटांनंतर हे चांगले मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, त्यानंतर बारीक किसून घेतलेले गाजर, थोडीशी बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. यानंतर बारीक किसून घेतलेले आले आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, यामध्ये इथे आपल्याला आता पाणी घालायचे नाही. इथे हे मिश्रण आपण चांगले मिक्स करून घेऊयात. एक चार ते पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा सोडा किंवा एक चमचा इनो घालायचा आहे. यावरती थोडेसे पाणी घालून हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हा पदार्थ अतिशय हलका असा लुसलुशीत तयार होतो, यासाठी इथे आपण सोड्याचा वापर केलेला आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हे चांगले मिक्स केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, बॅटर जे आहे ते छान असे फुललेलं आहे. आता यावरती आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी एका साईडला गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर छोटा पॅन असेल तर तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे. पॅन छान असा गरम झाल्यानंतर या तेलामध्ये आपल्याला थोडेसे बारीक तीळ या पद्धतीने सोडायचे आहेत. तीळ जर तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. आणि यावरती आपल्याला एक चमचा बॅटर या पद्धतीने थोडेसे पसरून घ्यायचं आहे. तुम्ही ते दीड ते दोन चमचे बॅटर घातले तरीसुद्धा चालेल. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. यानंतर झाकण ठेवून आपल्याला एक पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही छान अशी वाफ आलेली आहे. आता इथे आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे पलटी करून घेणार आहोत. मस्त असा कलर आलेला आहे. आता इथे आपण हे दोन्हीही साईडनी छान असे भाजून घेणार आहोत.
आता इथे आपण हे छान भाजून झाल्यानंतर काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त असा खमंग इथे ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.